What is atomic size? Atomic size means the distance between the nucleus and the outermost orbit of an atom. अणु आकारमान किंवा अणुत्रिज्या म्हणजे काय? एखाद्या मूलद्रव्याच्या अणूच्या केंद्रकापासून त्याच्या बाह्यतम कक्षेपर्यंतच्या अंतराला अणुत्रिज्या असे म्हणतात. अणुत्रिज्या व्यक्त करण्यासाठी नॅनोमीटरपेक्षा लहान असे एकक आहे, त्याला पिकोमीटर असे म्हणतात. That means atomic size is denoted by the unit picometer. 1 picometer is equal to 10 raised to the power minus 12 meter. There are some example of atomic size. अणु आकारमान किंवा अणुत्रिज्येचे काही उदाहरणं आपण पाहूया. ऑक्सिजनची अणुत्रिज्या आहे 66 पिकोमीटर, कार्बनची अणुत्रिज्या आहे 77 picometer, nitrogen 74 picometer. So अणुत्रिज्या सांगत असताना आपल्याला अणुकेंद्रक आणि बाह्यतम कक्षे यामधील अंतराचा विचार करावा लागतो. जसं आपण एखाद्या गणितामध्ये एखाद्या वर्तुळाची त्रिज्या सांगताना वर्तुळाच्या केंद्रापासून तर बाहेरचं टोकापर्यंतचे अंतर असं आपण घेतो, त्याचप्रमाणे अणु आकारमान, atomic size सांगताना किंवा अणुत्रिज्या सांगताना आपल्याला अणुकेंद्रक व बाह्यतम कवच किंवा बाह्यतम कक्षेचं अंतर मोजावं लागतं आणि ते अतिशय लहान अशा, स्मॉल अशा एककामध्ये मोजतात आणि त्याला पिकोमीटर असे म्हणतात. So in this way we can discuss about atomic size of an atom.